आज घरातलं सगळं आवरता आवरता उशीर झाला, म्हणून मेन काम म्हणजे स्टिचिंगचं काम त्याला उशिरा सुरुवात केली. ही साडी दाखवते तुम्हाला, मस्त अशी छान हिरवी बॉर्डर आहे आणि कलर पण खूप छान आहे. तिचा ड्रेस शिवायचा होता, शिवल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करेलच. सगळ्यात आधी ब्लाऊज कटिंग करायला घेतले. हे पाच ब्लाऊज एकाच कस्टमरचे होते, चार डेली यूज आणि एक चांगला बॉर्डर सिल्क काही म्हणू शकतो त्या साडीचा. मग त्याला डिझाईन ठेवायची होती. सगळे ब्लाऊज अस्तरचे होते आणि बाही पण लांब म्हणजे साडेदहा इंचाची होती, म्हणून एक एक मीटर इथे अस्तरचा कपडा घेतला. आता प्रॉब्लेम असा होतो की डेली यूजच्या ज्या साड्या असतात त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस खूप कमी असतो. कस्टमरची साईज पण बऱ्यापैकी आहे, अडतीस साईजचे ब्लाउजेस आहेत आणि छोटी साईज असेल तर मॅनेज होतं एखाद वेळेस, पण आता ॲडजस्ट करावं लागेल. कस्टमरची डिमांड होती की काही करा पण लांबच स्लीव्स ठेवा. मग आता ॲडजस्ट करून आणि जॉईंट देऊन मॅनेज करावं लागेल. जे शिलाई काम करतात त्यांना समजेल हा प्रॉब्लेम. कपडा पुरेसा असेल तर शिवायला पण छान वाटतो. जसं की हा बघा, याच्यामध्ये व्यवस्थित मॅनेज होतो आहे आणि पायपिंग करायला वगैरे पण कपडा उरलेला आहे, तर मग असा ब्लाऊज शिवायला छान वाटतो. आता हा बघा, हा किती कमी आहे कपडा. बाहीला तर चार जागी जॉईंट द्यावा लागेल. असे हे प्रॉब्लेम्स टेलर लोकच समजू शकतात. सोबतच चहा पण घेते मी, काम करता करता चहा घ्यायची सवय आहे मला. या कस्टमरचे तर सगळे ब्लाऊज झाले कट करून. आता पुढचा घेतला ब्लाऊज कटिंगला. आता याचा मागचा पार्ट तयार आहे, त्याची डिझाईन बनवले. डिझाईनचा व्हिडिओ शूट केला आहे, तर तो आर फॅशन डिझाईन चॅनलवरती अपलोड केला आहे. जर कोणाला बघायचं असेल तर तिथून बघू शकता तुम्ही. आणि फ्रंट स्लीव्ज बाकी होते कट करायचे, तर ते आता इथे कट करून घेते आणि लगेचच शिवून पण घेते. आपण आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.